शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आता रणधुमाळी ही खूप जोरात सुरू आहे, प्रचारही जोरात सुरू आहे. आपल्यासोबत शिरूर हवेली मतदारसंघाचे उमेदवार ज्ञानेश्वर आबा माऊली कटकी यांचे काही घरातले लोक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, काय भावना आहेत, कशा कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय?
हे बघा, प्रत्येक गावात, प्रत्येक वार्डात या आबांचा प्रचार हा खूप जोराने चालू आहे. गावातल्या लोकांनी पण खूप सहकार्य केलेले आहे आबांना. आबांच्या प्रति एक वेगळी भावना निर्माण झालेली आहे. आपल्या गावातील सुहासदादा असतील, अलकाताई असतील, त्याताई असतील, या सर्वांनी आपल्याला साथ दिलेली आहे. सर्वांची साथ मोलाची आणि येणाऱ्या 23 तारखेला आबाच निवडून येतील याचा मला पूर्णपणे विश्वास आहे आणि गावकऱ्यांनी तसा विश्वास करून दिलेला आहे.
आता प्रत्येक घरात ज्यावेळेस तुम्ही भेट देताय त्यावेळेस तुम्हाला काय काय भावना जाणवतात, लोकांच्या काय प्रतिक्रिया जाणवतात?
लोकांच्या प्रती आबांचं प्रेम आणि आबांबद्दल आपुलकी हे हळूहळू वाढत चाललेली आहे आणि अशीच कायम राहील. आबा पण तुम्हाला अशीच साथ कायम देतील आणि इथून पुढे आबा आपल्याला <clears throat> 23 तारखेला आमदार झालेले दिसतील.
आता आपल्यासोबत अजून काही इथले स्थानिक आहेत, यांच्याही भावना आपण जाणून घेऊयात. दादा, काय भावना आहेत तुमच्या, काय प्रतिसाद मिळतो, कशा पद्धतीने मिळतो?
माऊली आबांकडे पाहिले तर प्रत्येक कुटुंबातील सदस्य माऊली आबांशिवाय राहू शकत नाही, कारण ते घराघरात पोहोचलेले आहेत आणि येणाऱ्या 23 तारखेला आमदार बनून माऊली आबाच तिथं विराजमान होणार आहेत.
आता आपण पाहताय की प्रत्येक नागरिकांचा, कार्यकर्त्यांचा प्रतिसाद, उत्साह हा मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसत आहे आणि येणाऱ्या काळात माऊली आबा कटकेच विजयी होतील असाही त्यांना विश्वास आहे. अधिक माहितीसाठी पाहत राहा Sudarshan marathi. अक्षय धोमाले, पुणे.